जय जय राम कृष्ण हरी. तमाम भाविक भक्तांना कळविण्यास अत्यंत आनंद होतो की मौजे जळोली या पवित्र नगरीमध्ये सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी पहाटे पाच वाजता श्रीराम फेरी, भजन, किर्तन, पुजा, आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि याच दिवशी श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे प्रभू रामचंद्र प्राण प्रतिष्ठापना आदी भव्य कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि याच मुहूर्तावर आपल्याच गावामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पुजा, भजन, किर्तन व महाप्रसाद इत्यादी सुंदर असे कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. तरी सर्व राम भक्तांना नम्रतेची विनंती की या अमृततुल्य व अनमोल कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहून आनंद घेऊया, आनंद घेऊया. स्थळ आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, जळोली, तालुका पंढरपूर. अवश्य या, अवश्य या, अवश्य या.